तर विषय बरेच लोकांनी पाहिलेला असेल. विषय आहे गुडघेदुखीचा. आवाज येत असेल तर मला सांगा, आवाज येत आहे. आवाज येत असेल तर आवाज येत असेल सांगा. विषय आहे गुडघेदुखीचा. गुडघेदुखीवरती काय सांगाल? गुडघेदुखीची समस्या आजकाल बऱ्याच जणांना भेडसावत असते. विशेषतः 60-70 येथील जे काय वयस्कर माणसं आहेत त्यांच्यासाठी गुडघेदुखी समस्या खूप त्रासदायक, वेदनादायक ठरत आहे. तर त्यांच्यासाठी काय उपयुक्त अशा टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर आलेला असाल लाईव्ह सेशनला तर मला सांगा, आम्ही आलेलो आहोत, आवाज ऐकू येत आहे. तर त्या अनुषंगाने काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. घरगुती उपायासाठी माझ्याकडे बरीच लोक लांबून लांबून येतात. घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी घरगुती उपायाचा प्रचार प्रसार मी खूप मोठ्या प्रमाणात करत असतो नेहमी. आणि खास घरगुती उपाय तुम्ही यूट्यूबवरती किंवा फेसबुकवरती किंवा गुगलवरती डॉक्टर विलास शिंदेच्या नावानं बरेच लोक वेगवेगळे उपाय जाणून घेतात, कारण मी सांगितलेले जे काही घरगुती उपाय असतात ते घरगुती उपाय खास असतात. गुडघेदुखीवरती तुम्हाला स्पेशल असे घरगुती उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे लाईव्ह सेशन तुम्ही कट करू नका, टिकून राहा. एक 10 मिनिटाचा कालावधी आहे लाईव्ह सेशनचा. हा 10 मिनिटाचा कालावधी तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या परिवारातील ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत उपयुक्त आणि उपकारकारक असा ठरणार आहे. ही माहिती सर्वांनी लाईक करून शेअर करावी अशी आहे. पूर्वीच्या काळी गुडघेदुखी ही वयस्कर लोकांना व्हायची, परंतु आता तरुण माणसांना सुद्धा गुडघेदुखीचा त्रास पुष्कळ प्रमाणात होता. यामागची कारणं बघितली तर थंड हवामानामध्ये काम करणं, सतत एसीमध्ये काम करणं, एका जागेवरती बसणं, सतत एका जागेवरती बसाल तर गुडघेदुखीचा त्रास भयंकर असतो. तुम्ही गुडघेदुखीचे एक्सरे करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जर झीज आहे का, गुडघ्यामध्ये पाणी झालंय का हे जाणून घ्यावं लागतं. झीज असेल तर उपाय वेगळे, गुडघ्यामध्ये पाणी झालं असेल तर उपाय वेगळे, लिगामेंटल काय प्रॉब्लेम असेल तर उपाय वेगळे. बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच गोष्टी तुम्ही सर्व लोकांनी जाणून घ्या. गुडघेदुखीवरती गुडघेदुखीचा त्रास वाढू नये यासाठी काही उपाययोजना मी तुम्हाला सांगतो. आंबट, तेलकट, तिखट, खारट, मसालेदार पदार्थ हे आहारातून बंद करावेत. जर तुम्हाला पोट नीट साफ होत नसेल, शौचाची तक्रार असेल तर गुडघेदुखीचे त्रास बळावतात. तुमच्या कमेंट्स मात्र तुम्ही अवश्य मांडा.
पुढचं लाईव्ह सेशन कुठल्यावरती घ्यावं हेही मला सांगा, त्या अनुषंगाने मी लाईव्ह सेशन घेईन. गुडघेदुखीची समस्या जर मोठ्या प्रमाणात असेल तर ती समस्या कमी करण्यासाठी तुम्ही शिळं पाकं खाऊ नका. माता भगिनींना माझी एक विनंती आहे, होतं काय, रात्रीचं शिळं राहिलं सकाळी खायचं, दुपारी जेवण झालं की थोडंसं जर राहिलं तर संध्याकाळी खायचं. म्हणजे ह्या चक्रव्यूहात माता भगिनी पडतात आणि या चक्रव्यूहात पडल्यामुळं, शिळं पाकं खाल्ल्यामुळं हाडांची झीज पुष्कळ प्रमाणात होते. माझी सर्व माता भगिनींना एक हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही शिळं पाकं काय खाऊ नका. दुधाचा चहा, म्हणजे चहाचं प्रस्थ आजकाल खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. चहा खूप लोकांना आवडतो, चहा पिऊशी वाटतो, परंतु दुधाचा चहा नसावा. दुधाचा चहा जर तुम्ही पिताय तर तुम्हाला 100% त्रास होणार. दुधाचा चहा हा पचनाला बाधक ठरतो. दुधाचा चहा हा गुडघेदुखी किंवा झिजा हे जास्तीत जास्त होत असतात. पोट नीट साफ होत नाही आणि जर नीट पोट साफ झालं नाही तर पचनाच्या तक्रारी झाल्यामुळं गुडघ्याची किंवा कमरेची किंवा वेगवेगळ्या ठिकाणच्या झिजा ह्या होत असतात. ही गोष्ट सर्वांनी जाणून घ्या. शिळंपाकं खाऊ नका, दुधाचा चहा घेऊ नका. शिक्षक वर्ग जे असतात एका सहज त्यांना उभं राहावं लागतं फळ्यावरती. जर शिक्षक वर्गांचं वजन जर वाढले असतील तर साहजिकच गुडघ्याला ताण पडतो. गुडघ्याला ताण पडलं, गुडघेदुखीचा त्रास होणार. जे काही कामगार वर्ग आहेत, कामगार वर्ग किंवा हमाल वर्ग, यांना पोतं किंवा वजनं उचलून घेऊन काम करायला, माथाडी कामगार असतात बघा, मग साहजिकच गुडघ्यावर ताण पडतो. सर्व शरीराचा भार आपल्या गुडघ्यावरती पडत असतो. हा गुडघ्यावरती पडलेला भार, त्रास कमी व्हावा त्या अनुषंगाने काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे. साधे साधे सोपे सोपे उपाय तुम्हाला सांगत आहे. गरम पाणी घ्या, मोठं मीठ, खडं मीठ त्याच्यामध्ये टाका, पंचा असतो पंचा किंवा रुमाल किंवा आपलं टॉवेल त्यात टाकायचं. गरम करून तुम्ही शेक घेताय गुडघ्याला. गुडघेदुखीची त्रास, दुखणीचा त्रास हा लक्षणीयरित्या कमी होतो, लगेच आराम पडतो. सुंठ पावडर घ्या, वेखंड पावडर घ्या, आंबे हळद घ्या, तुरटी घ्या, सुंठ पावडर अर्धा चमची, वेखंड पावडर अर्धा चमचा, आंबे हळद 1 चमचा, तुरटी अर्धा चमचा, पुनर्नवा नावाची वनस्पतीची पावडर बाजारामध्ये मिळते, ती पुनर्नवा अर्धा चमचा घ्या. तुम्ही रक्त रोहिडा नावाची पावडर मिळते बाजारामध्ये, ती 1 चमचा घ्यायची. सर्व मिश्रण मिक्स करायचं आणि हे मिश्रण मिक्स करून पाण्यातून जर गुडघ्यावरती लेप लावताय तरीसुद्धा गुडघेदुखीचा त्रास हा कमी होतो. अतिउत्कृष्ट असा हा घरगुती उपाय आहे. एक जानुबस्ती नावाची संकल्पना आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये काय केलं जातं, वेगवेगळी तेलं जशी निरगुडी तेल, नारायण तेल, महानारायण तेल, वेगवेगळी तेलं तयार केली जातात आणि गुडघ्याच्या त्या ठिकाणी थोडंसं हे करून तेलं त्या ठिकाणी टाकली जातात <coughs> गरम गरम, जेणेकरून तिथल्या त्या भागाला स्नेहांश मिळतो आणि स्नेहांश मिळाल्यामुळं गुडघ्याची वेदना, गुडघ्याची सूज ही कमी होते. जर त्या ठिकाणी रक्त साचलं असेल तर त्या ठिकाणी जळू लावायची पद्धत आहे. हे जळू रक्तमोक्षणाचं काम करतं, अशुद्ध रक्त शोषून काढतं. तर असे उपाय मी सांगत असतो, हे उपाय तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या. गुडघेदुखीचा त्रास ज्यांना ज्यांना आहे त्यांनी आहारामध्ये जर गुडघ्याची झीज झाली असेल तर डिंकाचे लाडू सेवन करा. डिंकाचे लाडू सेवन केल्यामुळं झिजा या कमी होतात, झिजा भरतात. तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करा, आहारामध्ये तुपाचा वापर करा. दुधा तुपाचा वापर, डिंकाच्या लाडूचा वापर हा गुडघ्याची झीज, गुडघ्याची वेदना ही कमी करत असतो. बाजारामध्ये निरगुडी तेल मिळेल. हे निरगुडी तेल, हे निगडीचं तेल तुम्ही तयार करा. तयार करण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. निरगुडी तेल डॉक्टर विलास शिंदे असं गुगलला जरी टाईप केलं तरी सुद्धा माझे व्हिडिओ मिळतील. तर ते तेल अवश्य तयार करा, त्याचा फायदा घ्या. तुम्हाला मी थोडक्यात सांगतो, एक 7-8 पद्धती आहे, त्यातील एक सर्वात सोपी पद्धत सांगतो, निरगुडी तेल. आणि लाईव्ह सेशन संपवतो. मी लाईव्ह सेशन येत जाईल 2 दिवसांनी, 3 दिवसांनी. ह्या टायमाला तुम्ही वेळ राखून ठेवा. सर्व आता जे जे काही लाईव्ह लोक बघत आहेत, सुरुवातीला कमी लोक लाईव्ह येतील, नंतर हळूहळू लोक वाढतील. तुम्ही साधारणपणे निरगडी निगडी ग्रामीण भागातील लोक आणि शहरातील लोक त्यांच्यासाठी उपयुक्त. कुटायचा, त्याचा रस काढायचा, हा रस काढायचा 4 कप, 4 कप राईचं तेल त्याच्यात टाकायचं.
निगडी तेलचा रस 4 कप घ्या, 4 कप राईचं तेल मिक्स करा, उकळवा चांगलं, गॅसवरती उकळावा, चुलीवरती उकळावर झाकण ठेवायचं नाही. साधारण 15-20 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासाने तुमचा जाळ कसा आहे त्याच्यानुसार उकळून फक्त तेल शिल्लक राहिलं गाळायचं, त्याच्यात भीमसेनी कापूर साधारण एक 20 ग्रॅम टाका भुकटी करून, आणि तेल गुडघेदुखीवरती, कमरदुखीवरती, पाठदुखीवरती, मानदुखीवरती, वेदनेवरती लावताय, ठणक्यावरती लावताय तर तुमच्या वेदना ह्या तात्काळ कमी होतात. अतिउत्कृष्ट असं हे तेल आहे, निरगुडी तेल, सर्वांना करता येईल असं हे तेल आहे. हे तेल तयार करा. तुमच्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट्स तुम्ही अवश्य मांडा. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट अवश्य मांडा आणि त्याचा सर्व लोकांनी फायदा घ्या. पुढचं लाईव्ह सेशन कुठल्या विषयावरती घ्यायचं मला तुम्ही सांगा, त्या अनुषंगाने मी अवश्य तुम्हाला संध्याकाळ दिवसभर कसं असतं OPD किंवा औषधं, संध्याकाळचा थोडासा वेळ मी थोडा थकलेला असतो संध्याकाळच्या वेळेला तरीही, कारण कसं असतं म्हणजे यूट्यूब म्हणा किंवा फेसबुक म्हणा याच्यावरती सतत असं तुम्ही सांगितलं पाहिजे, सतत काही गोष्टी सांगितल्या पाहिजेत. आणि यूट्यूब, फेसबुक किंवा कुठलंही जे सोशल मीडिया असतं ॲक्टिव्ह राहणाऱ्या लोकांना प्राधान्य देतं आणि जास्तीत जास्त लोक व्हिडिओ सांगायचा उद्देश जी काही मगापासून 10 मिनिटाची जी काही बडबड चालू आहे बडबड सर्वांपर्यंत पोचली पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, त्या अनुषंगाने उपाय सांगितलेले आहेत. आता लाईव्ह सेशन 10 मिनिटाचं घेतलं, पुढच्या वेळेला एक 20 मिनिटाचा अर्ध्या तासाचा असं लाईव्ह सेशन घेईल. सगळ्यांना जोडा, तुमच्या जे काही बघत आहेत सध्या 10-15 लोक जोडलेली आहेत. लाईव्ह सेशन मी पहिल्यांदाच घेतला आहे, सुरुवातीला लोक कमी जोडतील, तुम्ही तुमच्या त्याच वेळेला लाईव्ह सेशन करतो त्याच वेळेला शेअर करायचा आपल्या कुटुंबातील सदस्यांना, जेणेकरून ते भाग घेतील, परत त्यांनी शेअर करावा. अशी साखळी निर्माण झाली की सांगायचा हा उद्देश इतकाच की सगळ्यांना त्याचा फायदा अवश्य व्हायला हवा. आणि गुडघेदुखीवरती सांगितलेले जे काही 3-4 घरगुती उपाय, निगडीचं तेल, निरगुडीचं तेल. तुम्ही म्हणताल डॉक्टर विलास शिंदे थकल्यासारखं काय दिसतं, दिवसभराची गडबड असते, दिवसभर माणूस, कारण आमचं हे आयुर्वेदाचं प्रचार प्रसार करणं किंवा आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणं हे सुखाचे नाही. औषधी करा, कुटाकुटी करा, जंगलात जा, वनस्पती आणा, त्याचा रस काढा, म्हणजे थोडं त्रासदायक प्रकार असतो. त्यामुळं ते करत करत परत लोकांना बरेच आयुर्वेदाच्या गोष्टी सांगणं, जेणेकरून आयुर्वेदाचा प्रचार प्रसार होईल. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार, घरगुती उपायाचा प्रचार प्रसार म्हणजेच शास्त्राचा प्रचार. आणि आयुर्वेदाचा शास्त्राचा प्रचार करण्यासाठी जेवढं कष्ट करता येईल तेवढे कष्ट करण्याची माझी तयारी असते. व्हिडिओ पुढच्या वेळेस होईल, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. असाच लोक राहू द्या.